स्त्रीच्या गर्भात मुलगा आहे की मुलगी हे ओळखण्यासाठी अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवतात. मात्र यापैकी कोणत्याही गोष्टीला वैज्ञानिक आधार नाही. तरीही काही सामान्य समजुती खालीलप्रमाणे आहेत. 1. बाळाचे ठोके, हार्ट रेट. बाळाचे ठोके प्रति मिनिट 140पेक्षा कमी असल्यास मुलगा असतो आणि 140पेक्षा जास्त असल्यास मुलगी असते, अशी एक समजूत आहे. 2. आईचे केस. गरोदरपणात आईचे केस जाड आणि दाट होत असतील तर मुलगा असतो आणि केस पातळ होत असतील किंवा काहीच बदल होत नसेल तर मुलगी असते असे मानले जाते. 3. प्रसूतीची वेळ, डिलिव्हरी टाइम. सहसा मुलगा प्रसूतीच्या अंदाजित तारखेपूर्वी जन्माला येतो, तर मुलगी पूर्ण 9 महिने 9 दिवस घेते अशी एक धारणा आहे. मात्र यात बदल होऊ शकतात. 4. चेहरा. गरोदरपणात आईचा चेहरा उजळलेला किंवा पिंपल्स फ्री असेल तर मुलगा असतो. जर चेहरा काळवंडलेला असेल किंवा पिंपल्स जास्त असतील तर मुलगी असू शकते, कारण मुलगी आईचा ग्लो खेचून घेते अशी समजूत आहे. 5. Morning sickness. जर आईला सकाळी जास्त मळमळ होत असेल तर मुलगी असते असे म्हटले जाते. जर मुलगी असेल तर पूर्ण गरोदरपणात आईला फारसा त्रास होत नाही, अगदी आपल्याला गरोदरपण आहे हे समजूनही येत नाही असेही काही लोक मानतात. 6. खाद्यपदार्थांची आवड, फूड क्रेविंग. गोड खाण्याची इच्छा झाल्यास मुलगी असते, तर चटपटीत, मसालेदार, तिखट पदार्थ, उदा. आंब्याचे लोणचे, मटण खाण्याची इच्छा झाल्यास मुलगा असतो अशी एक समजूत आहे. 7. पोटावरील लाईन. जसजसे आईचे पोट वाढते तशी योनिमार्गापासून छातीपर्यंत एक लाईन तयार होते. ही लाईन बेंबीपर्यंत असेल तर मुलगी असते आणि बेंबी ओलांडून वर गेली असेल तर मुलगा असतो असे म्हटले जाते. 8. पोटाचा आकार. पोट गोलगरगरीत आणि वरच्या दिशेला असल्यास मुलगी असते आणि पोट थोडे खाली असल्यास मुलगा असतो असे मानले जाते. मुलगी असल्यास पोट चेंडूसारखे दिसते आणि जास्त मोठे दिसत नाही, तर मुलगा असल्यास पोट मोठे दिसते अशीही एक समजूत आहे. 9. जन्माची तिथी. मुलगा सहसा अमावस्येच्या काळात जन्माला येतो आणि मुलगी पौर्णिमेला जन्माला येते अशी एक पारंपरिक समजूत आहे. यात काही वेळा बदल होऊ शकतात. 10. प्लेसेंटाची स्थिती, प्लेसेंटा पोझिशन. प्लेसेंटा वरचे वार अँटेरियर असल्यास मुलगी असते आणि पोस्टेरियर असल्यास मुलगा असतो असे मानले जाते. 11. वडिलांचे वजन. गरोदरपणात आईच्या वजनासोबत बाळाच्या वडिलांचे वजन वाढले असेल तर मुलगी असते आणि वाढले नसेल तर मुलगा असतो अशी एक समजूत आहे.
12. नाकाचा आकार. गरोदरपणात आईच्या नाकाचा आकार बदललेला असेल, म्हणजे नाक थोडे मोठे वाटत असेल, तर मुलगा असतो असे म्हटले जाते. तुमच्या घरी कोणी गरोदर महिला असल्यास तुम्ही नक्की त्यांचे निरीक्षण करू शकता. टीप: ही सर्व माहिती केवळ सामान्य समजुतींवर आधारित आहे आणि तिला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. मुलगा असो वा मुलगी, प्रत्येक आईवडिलांना आपले बाळ निरोगी असावे असेच वाटते. त्यामुळे या माहितीवरून कोणताही गैरसमज करून घेऊ नये. हा व्हिडिओ केवळ माहितीसाठी बनवलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास कृपया तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.